हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे सगळे, बरे आहेत ना? तर बघा, आता मी आणि दाजी आम्ही दोघं जण चाललोय दवाखान्यात. म्हणलं राधिकापाशी थांबाव आणि आईला आंघोळीसाठी घरी लावावं म्हणून.
ए, तोंडात घालू पेन. तोंडात घालू पेन.
तर इथं आले प्रियंकाकडे.
खाली सोड. सोड खाली.
मी रात्री पूजाकडे होते.
हा.
भैया आजार होता, तुम्हाला तर माहिती या.
हात लावू नको.
त्याला दवाखान्यात नेलेलं, इंजेक्शन वगैरे देऊन आणलं. सकाळी बरा झाला, ताप ही सगळा गेला त्याचा. डोकं हे नॉर्मल दुखत होतं, गोळ्या औषधं खाल्ली आणि कॉलेजला गेलाय. आता आम्ही आलो इकडं. इथं आल्यावर बघितलं तर मीनाक्षी वहिनी गेले दवाखान्यात. तर ही मीनाक्षी वहिनीला आधी सोडून आलेत. मला पण जायचं होतं, वहिनी मी संगत जाणार होतो आणि कोमल वहिनीला घरी लावायचं होतं, आईला घरी लावायचं होतं. मीनाक्षी वहिनी छकुलीपाशी बसणार होत्या आणि राधिकापाशी मी बसणार होती. पण यांनी काय केलं, मी इकडे यायच्या आधीच वहिनीला सोडवून. आपा, झोप लागली काय?
नाही का?
हा, मीनाक्षी वहिनीला सोडवून आले तर मला इथंच ठेवलंय. आई तिथं, कोमल वहिनी पण आलेत घरी.
जा की मग.
तुम्ही काय करताय तर?
मी काय करतो, आलोय कटाळून, आता बसतोय. ती पोरगी तिकडे बसून देत नाही.
होय, कोण म्हणलं बसून देत नाही? उगं भांडणं लावतात का तुम्ही? पुरीला घेण्या देण्याचं काय बाई म्हणून?
कोणाला काय म्हणून? अरे पिवडी मला बसून देत नाही तिथं.
आ? पिवडी पोरगी म्हणलात, पिवडी म्हणा की मग.
मग पोरगी आणि पिवडी काय एकच आहे की.
होय, पोरगी म्हणला, पूजाला पण तुम्ही पोरगीच म्हणतात की.
हिला बी पोरगीच म्हणतो.
हा, मग कशाला प्रियंकाला आल्यावर काय बाई म्हणला? काय गरज होती?
काय नाही म्हणलो आता, तो मला विचार.
हा, पुरी इतकं भारी बघतात तुम्हाला, चेष्टा मस्करीने बोलतात तुम्ही त्यांना, असं सकाळी बोलला तसं सहन करून घेतात तुम्ही. काय पण बोलतात का?
काय नाही, नुसतं म्हणलं, ती काय म्हणलं, वामाने उशीर केला शाळेत जायला. म्हणून म्हणलं, लागा वामा तू लवकर उठून जा की लागा, तुला शाळेत जायचं असतं. पण पुन्हा मग मी म्हणलं, पोराची काय चूक, आयाच 8 वाजता उठत्यात, मग ह्यात काय झालं?
हा. आणि आता राधिका दिवस उगवायला शाळेला जाते, 8 वाजता उठल्या होती, गेली असती काय दिवस उगवायला शाळेला?
ना आता एक आज प्रियंका इकडे.
हा? हा माऊ, झाली आंघोळ तुझी पिल्या?
प्रियंका. प्रियंका. तू त्याच्या नावची हळद निघली या.
तिला कशाला बोलवतायत उगा? होय, या अशी चेष्टा करतात आणि परत मग हे करतात. हा, उगा नका ना बोलत जाऊ काय पण.
काय नाही बाबा, काय नाही. काय नाही बोलत बाबा, सोना मला लय चांगल्या आहे त्या.
अच्छा, दोघी पण.
आता म्हणून ती प्रियंकाला, प्रियंका च्या कर, नाही च्या केला तिथनं पुढं बोल.
आव करतातच, तुम्ही सांगन ते ऐकतात, पण तुम्ही असं कशाला बोलत असतात?
हा, प्रियंकाला माहिती आहे आपल्याला भाकर कमी लागते आणि च्या जास्त लागतो.
होय, म्हणून म्हणतात.
आलं की मला विचारते, आलं की काय म्हणती, काय
होय, आल्यावर पुरी नाही ना, मग आल्यावर काय म्हणलात तुम्ही? प्रियंका विचारत नाही मला, चहा पाणी जेवणाला विचारत नाही म्हणलात ना आल्यावर?
का म्हणलो
मग काय, कशामुळे काय झालं रे बावड्या सकाळी?
ते काय पोरामुळे.
आ आ
तसंच तसंच म्हणलं या पोरीने 3 दिवस झाले चहाच इचरत नाही, हिला कळत नाही का म्हणलं.
होय, तिच्या मागे एक काम आहे का?
आणि पोराच्या
मग मी तर तेच म्हणतोय की हिच्या मागे
आ
पोराच्या अगोदर
एक काम आहे का?
काय
तिला उलट काम लय पडतं म्हणून मी तिला तिथं दवाखान्यात कापली.
पोराचं काय चुकलं म्हणलं,
माहिती का?
कोणाला?
सुनांना म्हणलं लय त्रास नको द्यायला, तिथं दवाखान्यात त्या पोरला दुखणं येईल.
होय.
आधीच ते किरकोळ आधी खो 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 करते आधीच.
उगा नका बोलत जा. पुरी चांगल्या भेटल्या एखादी सून फाडदिशी माघारी बोलन, अजिबात यायचं नाही दारात म्हणेन, माहितीये का?
जास्त काय? तशी मानणारी माझी सुनच नाही.
नाही मग तुम्ही आता काय करता?
प्रियंका.
आता
प्रियंका, तू मानणार का मला तशी घ्यायचं नाही? नाही का नाही मानणार? बघ हा. नाही नाही म्हणते.
प्रियंका तुला लय वेळा सांगितलंय आपा काय झालं म्हणलं मनावर घेत जाणू कोण बोलतच जाणू काय आपणला.
ती तशी सांगत नाही. तशी ती बोलत नाही, ते नाकाने नुसतं नाका शेंडा हाले ते नाही नाही म्हणते.
होय.
बघ की बघ. तेव्हा कमी तो फुसफुस करते.
प्रियंकाच्या चालल्या तिकडं भाकरी, प्रियंकाच्या हाताला भाजलं माहितीये का?
कुठं?
हा.
बघ जाऊ जाऊ की असं कर, कुठं पळलं? एवढा राग येतो.
तुम्हाला आगाव सुना भेटायला पाहिजे होत्या, फाडदिशी माघारी बोलणाऱ्या. हा, म्हणून मग त्यांचं असं बोलतात का?
त्रास आहे का काय तुला? बरोबर. अशी माया करते माझी काय झालं?
नको जास्त मनावर घे जा, आपणचा स्वभाव माहिती आहे ना तुला. हा, गप गप्प रड नको, माझ्या डोळ्याला पाणी यायला लागलं. गप गप. हिच्या पुरीच्या डोळ्याला पाणी बघितलं, माझ्या डोळ्याला पाणी येतंय काय? हा, तू खुर्ची घेऊन आले, तुला माहिती आहे ना आपणचा स्वभाव, काय मनावर धरायचं या की आपणला खायला घातलं तरी तसंच म्हणतात आणि नाही घातलं तरी तसंच म्हणतात, पण नाही घातलं असं कधी होतच नाही की.
हा?
हा, कधी नाही तुम्हाला बघितलं असं कधी होतच नाही ना. काय म्हणत जाऊ नका बरं आपा.
नाही.
हा.
प्रियंका चांगली.
दोघी पण चांगली आहेत, प्रियंका नाही दोघी. ए, धम्मानी बाया.
तो की अशी करते करत.
भाजलं आपण काय काय भाजलं मग आता ते इकडून गरम झाले, कशाला त्याला धरलं?
बघू गपरन.
आपा.
त्या पूजे बांधणं लावून देते आमची.
होय.
हा.
खरं काय?
हम्म.
हा, ती कशामुळे भांडणं लावून देते?
ती काय म्हणली मला, ती म्हणजे प्रियंका ताई म्हणल्या की आता आपाबर बोलणारच नाही मी, कावा म्हणजे शान करणार, म्हणजे शिनी बांधणं लावून देते.
हा. तुम्ही ना उग दोघींना पण काय बोलत जाऊ नका, चांगल्या सुना भेटल्यात म्हणून बोलतात होय. हा?
तिला माहिती आहे आपण नाही का एक बरं बघ कुठं पोळ बघू.
कसं लाडीगुडी लावत्यात.
पोळलं.
हात असा कर.
बघितलं का?
हात असा कर की. बघू कुठं.
राहू द्या.
मग काय
राहू द्या, लय मायाचं.
माया असल्याशिवाय इकडे लाटून बोललो काय? रुमाल आणू का शिंदे कसा? काय का किती माया करतोय मी बघ.
बसत जावा. उगा आपा, काय पण बोलतात त्याला आ?
पोळले पारा.
ती ताटली गरम होती एका साईडनी झालेली, तिने तशीच धरली.
बांधलं का?
मग आता चटका बसणारच की, भाजणारच की. हा.
काय ना काय तर
केशव, उठून बस की.
हा. अगं रस्ता ताटलं काय छकू रस्ता रडते या मग झोपच नाही.
तर राधिकाला
आ तू कधी रास्तार तिथं होता?
मग कुठं होतो मी?
इथं होता की तू?
मग तू गेली वर.
म्हणलं चॉकलेट आणू का
हा.
तू निमी रातचं काय म्हणली?
पोटात कमी आहे, म्हणजे चॉकलेट नीट झाली माझी.
हा, मी 12:30 वाजता गेली.
12:30 वाजता निमी रात झाली.
हा.
निमी रात झाल्या तू काय म्हणली पूजा एकटीच आहे
बरं आहे.
हा.
<laughs> म्हणून तू वर गेली.
हा.
तुझं नाव काय आहे?
आणि तेवढ्यात मला कोमलचा फोन आला की छकुलीला सलाईन लावते ती आणि छकुलीला रडते या.
तुला माऊलीच म्हणतात ना?
रात्रीचं सलाईन लावलं होतं.
मग मी तिकडे तुला सांगतो रातच गेलोय, तिचा हात असं चोळत चोळत किती चोळत.
मग सलाईनमुळे रडत होती का?
हा झोपच नाही रातचा.
धर, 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 धर.
तुझ्यावरच माझं बी हाल राहते.
ते एक्सऱ्याचं काय आलं?
तिने आपल्याला नाही सांगितलं अजून.
नाही सांगितलं.
डॉक्टर आल्यावर सांगते म्हणतात मॅडम, आता नाही सांगू शकत. काय तू सांगायचं आकाळाने आकाळ दुखायला लागल्या त्याला.
गप, मला नाही खरं वाटत. रात्रीचं कोण नाही, रातचं कोणता डॉक्टर सलाईन लावतो का?
अगं तिचं दुखतंय म्हणल्या तिला सलाईन लावत नसतात का?
दिवस गेला. जाते की आता मी.
कोण
मी जाते की दवाखान्यात, विचारते की.
कोणा डॉक्टरला होय?
डॉक्टरला नाही, चकुलीला.
छकुलीला विचारते होय.
हा.
आणि ती झोपीत आहे, तिला काय कळायचंय तू विचार.
आता उठन की. हा.
ती झोपीत आहे, तिला कळन का नाना आलत का नाही रात्री.
उठन की आता. आता रडत होती म्हणलं तिला कळायचं नाही वय.
अरे झोपेत रडत होती.
रडत रडत असताना तुला सांगतो डोळ्यातनं पाणी येतं त्या टायमाला पुढं माणूस कोण आहे ते समजत नसतं. हा.
वय गप.
हो.
बावड्या बसला इथं, हे उगं काहीतरी गप्पा मारतो या. म्हणाली इथं बसली या.
हा हा बोला.
माऊली, बांग नाही पाडला, तेल नाही लावलं. हा.
किती पाहिजे?
तेच की.
5 किलो का?
तुम्ही ना पुरींला काय म्हणत जाऊ नका, चेष्टाने पण बोलत जाऊ नका.
कशासाठी वापरायचं आहे? हो का?
तुम्हाला माहिती येतं ना, तुम्हाला जीव लावत्यात सगळे, जिथल्या तिथं करतात ती.
होलसेल दर आपला 600 रुपये किलो घरपोच.
मग काय गरज आहे चेष्टाने तरी
हो, 5
ठीक आहे,
बोलायची ना असं तरी
किलो
आता बाजू गरम
बोलायची.
तुम्हाला घरपोच.
केली काय मला
करतातच की कधी पण, तुम्ही जी सांगेन ती करतात ना.
आणि जर
तर
मग कशाला
1 किलो 2 किलो घेतलं 700
आता किती दिवस राहिल्यात
काय?
तुम्ही आता तो मसाला अर्धा
माझं? झालं
किती दिवस
किलो विकायचा
एकूण तिकून 2 वाजता तर खालास.
होय.
400 रुपयाला.
हा, माझं काय पाण्याचा बुरबुड आहे.
2 वर्षात काय माणसाचा थोड्या वेळाने काय होईल ते सांगता येत नाही.
1 किलो तुम्ही विकायचा 700 रुपये, दीड 200.
माझे मलाच कळा नाही काय छातीत माझे असं करतो तिथं फाट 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 करतोय, असं दबाव आल्यानं होतं,
तुम्हाला अर्धा किलो मागं पण 100 राहतात, 1 किलो मागं 100 राहतात. घरपोच माल, मालात काही फरक आला तर मी घेतो.
कशामुळं?
घाबरल्यानं होतं, वाटतं काय की जीव जातोय.
किंवा गिरायकाची जर काय तक्रार आली तरी देतो माल फ्रेश करून मी देतो किंवा
त्याच्यामुळे 2 दिवस झालं मी कामाला जायना.
कशामुळं होतं तसं?
रात्री काय झालं केलं तर
पैसे रिटर्न करतो.
काय नसतं होत, काय नाही होत.
त्याच्यामुळे म्हणलं आपल्या मा पोरात राहावं.
होय.
जरी काय झालं तर पोरं लगेच गावाकडे तरी पळवते आणि माती माती काय
गावाकड काय गटूड आहे काय गावाकड? दवाखान्यात जात का काय हे असलं तुम्ही बोलत जाऊ नका बरं आपा. काय गरज आहे असं बोलायची?
झटक्यात गेलंच तर काय करायचं?
हा, कशाला जाता इथं?
काय जावं त्याला म्हणजे अजून बेळगाव न्यायची, रडत पडत माझा आपा असं.
राहू द्या, राहू द्या, गप बसा, गप बसा.
आता लय इमोशनल करताय.
हा बघ की.
पुन्हा माझा जावा कोणता म्हणून आपा चांगलं होतं, येत होतं जात होतं.
होय. हा, काय पण बोलतात बावड्या. ऐ, राधिकाचा फोन आलता का?
हा?
ताये पोटावर पाय माझ्या.
अरे तू आहे वय? मला
काय झालं?
अयो,
तू तर काय टेबल टेबल समजायला लागली काय त्याला.
अरे भावड्याकडे बघत बघत मी आपली चालली होती, तू माहितच नाही इथं हाय, दिसलंच नाही मला.
तिला वाटलं टेबलच आहे काय की म्हणजे.
माझं डॅडा काढते का बाहेर?
काय त्याला चव राहिली काय?
तिला कविता म्हणायला सांगितलं.
कविता आता ही व्हिडिओ लय मोठा व्हायला लागला दुसऱ्या व्हिडिओ मध्ये, नाहीतर मन चल लगेच
हा. कुठले मग?
हिने काय केलं सांग की.
मन कुठली पण.
हिने काय केलं सांग.
आयो,
काय तू कविता आठव,
मी मी म्हणलो,
20 रुपये घेऊन असं दुकानात जातो पुढून माझ्या.
आठवतो.
उठो सवेरे रगड़ नहाओ, ईश नवे कर शीश नवाओ, पढ़ो पाठ फिर करो लेवा, बढ़िया काम बड़ों की सेवा, करो ना बातें
नुसतं असं कळलं नाही का काय कपाटात ठेवा काय तिथं जाऊन असं करत आहे दुकानदाराला. तुला माहिती आहे का पैसे काय
ती नट होती तिच्या हातात.
लंबी चौड़ी, कभी ना खेलो गोटी गोटी, दौड़ कूद कर खेलो खेल, सब बच्चों से रखो मेल.
मी बघितलं, इथं येऊन डोकून गेली ती डायरेक्टच.
पाणी थापला.
अरे वा वा वा, एकच नंबर.
दादी, दादी
पण कन्नडी मधून म्हणायला पाहिजे होते. काय केलं तुझ्या पोरीने सांग.
ती येऊन डोकली का ती कुठं गेली नाही.
20ची नोट सापडली डायरेक्ट दुकानात. आम्ही समधी घरात हुडकतोय
तिकडून आली तुम्हाला सांगतो, गपचूप
20 रुपये सापडलं
बा.
येऊन डोकली मोबाईल असं छातीवर.
म्हणजे इथून घेतलं, ही डायरेक्ट दुकान गाठलं आणि दुकानात असा वर हात केला त्या.
आणि भोंगळीच भोंगळी डायरेक्ट अशी वर हात करते त्या दुकानदाराला. त्यांनी डोक्यावर हाणून घेतलं. चेडी नाही हिला खाली काय नाही, हिला काहीच कळा नाही. 20ची नोट दिलं तिला कळ नाही. पप्पाच्या खिशात ठेवा, पप्पाला असं करावं, मम्मीला, डायरेक्ट दुकानदाराला करते. समधी आम्ही मागे हुडकत हुडकत ग्राउंडवरनं बघितलं, दिसली.
कशी बघतीय.
मी पळत गेली आणि तिला घेऊन आली चॉकलेट. बघितलं ही आता होय.
मी आले आल्या दाखवत होते की चॉकलेट मला. होय, कशी बसली या, कशी बघती.
तिने स्वतः आत्या, तिने स्वतः चॉकलेट घेतल्या त्या.
कौतुक करते ती दुकान.
होय, आल्या आल्या मला ऊ करून दाखवती या.
हा जाऊन.
झोप लागली काय? हा होय, चला असू द्या, काय नाही.
काय ऐकतोय तुमचं?
हा, मग तिकडेच राहून द्या त्यांचा कॅमेरा.
कुठे गेली? माझा हात आला गाडवा.
हातात ठेव खाली.
असू दे प्रियंका, व्हिडिओ कट
हातात घ्यायची नाही पोराला.
राधाचा फोन आलता, जावा की पटकन.
करते.
ठेव खाली.
काय न्यायचंय का तिला खायला?
नाही दिलंय सगळं. मग रडत रडत होते, म्हणले मला नादी लावते, 8ला येते, 9ला येते, आता 10-11 वाजले ते.
काय
12 वाजले.
भाजलं हिला कुठं इथं इथं.
आम्हाला आग होते बांगडे काढले.
अगं भाजलेल्याची लय आगाग होती.
काढले बांगडे. तिला म्हणलं येते दुपारनं.
परत
नाही नाही बाबा
किती ओरडले. का ते दिसत पोळ्याला काहीच नाही.
नको लय पुळून घे तू, काम करताना लय गडबड करते अग.
कांदा कांदा पोळला होता. कांदा पोळला होता कढई बघा तेल का काय.
हा तिकडच्या घरी लय गडबड नको करत जाऊ. झालं म्हणावं आपणला मटण गरम.
जेवल्यात की मगाशी खायचं असेल अजून.
हं? काय कशाची भाजी आहे ती?
ते रस्सा रस्सा आहे.
ओके आली ती खुर्ची काय सोडत नाही.
मोबाईलचं धर. मोबाईल घेतला की रडते. आता त्याच्या हातात मोबाईल आला.
वहिनी तुम्ही कधी जाणार आहे इथं?
लगेच थोड्या वेळात हे निघा जाऊ की आपण दोघं सोबत.
हा मला पण यायचं होतं बा वहिनी, आई पण आली असती का नाही तुमच्या बरोबर.
हा.
चला असू दे आता मी.
गोंद्या.
चला व्हिडिओला करते ते आणि जाते आता राधिका आईला देते लावून फोन.
काय आहे?
नाही, मला तसा विश्वास येणार नाही
काय आहे दाजी गोंद्याहून दिसतात का नाही?
कशावर?
दाजीने.
गोंद्या हिरो नट.
दाजीने तसं नाचून दाखवलं पाहिजे.
आईचा फोन आला, आईचा फोन आला
हा.
असं केलं पाहिजे दाजी, तर मला खरं वाटत.
या. राधिकाने फोन केला असं.
दाजी तसं करून दाखवा.
नाही येत मला तसं करायला.
कसं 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 एकदा करून दाव.
तसं केलं, असं असं केलं तर असं केलं पाहिजे ते गोयंद्यासारखं.
मला नाही येत.
होय हो.
मग दाजी जसं जमतंय तसं करायला लाव.
हा, दाजी
ए.
तुला जमतंय.
दाजी तरच मला गोयंदे वाटत तुम्ही, नाही तर नाही वाटत मला.
नाही नाही
विश्वास नाही माझा.
नाहीच.
तुम्ही गोयंदे असले मला तसं करून दाखवा.
नाही नाही येत.
हा.
चला ह्यांची चालली चेष्टा मस्करी. राधिकाचा फोन येत होता, मी ती काय म्हणते ती बघते. दाजीन मी निघतो दवाखान्यात. बाय बाय, बघू दवाखान्यात गेल्यावर राधिका काय म्हणते ती दुसऱ्या व्हिडिओमध्ये.